हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गुरुपुष्यामृत हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल, तुमच्या प्रत्येकाच्याच परिचयाचा हा शब्द असेलच. तर उद्या 26 सप्टेंबर 2024 गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. सध्या पितृपक्ष सुरू आहे. आज नवमी तिथी आहे आणि उद्या दशमी तिथी आहे. तर उद्या दशमीच्या दिवशी गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे तर आपल्याला अशी कोणती 6 कामं करायची आहे की जी कामं केल्यानं देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील, आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहील, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की गुरुपुष्यामृत योग तयार झाल्यावर गुरुपुष्यामृत योगामध्ये आपण अशी कोणती कामं करायची आहेत की जी कामं केल्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर बनून राहील. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योगाचा नेमका अर्थ काय आहे, गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय आहे, याबद्दलची आपण माहिती अगोदर जाणून घेऊया. तर बघा, ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. तर गुरुपुष्यामृत योगामध्ये गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणं हे शुभ असतं. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारीच तयार होत असतो. गुरुपुष्यामृत हा जो योग आहे हा प्रत्येक गुरुवारी बनत नाही, पण तो जेव्हा कधी गुरुपुष्यामृत योग तयार होतो तेव्हा तो गुरुवारीच येतो. गुरुपुष्यामृत योग फार क्वचित बनतो. वर्षातून साधारणतः 2-3 वेळेस गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. हा एक अत्यंत शुभ योग आहे. या पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ असतं. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योग बनत असतो. जर तुम्ही गुरुपुष्यामृत हा शब्द ऐकलेला नसेल तर गुरुपुष्यामृत योगाला आणखी एक दुसरं नाव आहे. गुरुपुष्य योगाला अमृत योग असं देखील म्हटलं जातं. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुवारी पुष्ययोग तयार होतो. तर यावर्षी हा योग पितृपक्षात तयार झालेला आहे. 26 सप्टेंबरला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. पुष्य नक्षत्र हे श्रेष्ठ आहे. या पुष्य नक्षत्रामध्ये केलेले कोणतेही कार्य शुभ असते. पौष पौर्णिमेच्या दिवशी देखील हा शुभ योग तयार होणे अत्यंत लाभदायक मानला जातो. जर पौष पौर्णिमेला गुरुपुष्यामृत योग जर तयार झाला तर तो खूप चांगला असतो, खूप लाभदायक असतो. या दिवशी जर आपण काही खास उपाय केले गुरुपुष्यामृत योगामध्ये तर देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि जीवनामध्ये सुखसमृद्धी देखील निर्माण होते.
उद्याच्या 26 सप्टेंबरला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. तर त्याचा कालावधी नेमका काय आहे, कोणत्या वेळेत गुरुपुष्यामृत योग तयार होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर हा गुरुपुष्यामृत योग उद्या सकाळी 11 वाजून 34 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे साधारणतः 11:30 ते 6:15पर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. तर आपलं ज्योतिषशास्त्र गुरुपुष्यामृत योगाबद्दल असं सांगतं की या योगामध्ये आपण कोणतंही कार्य केलं तर ते सफल होतं आणि त्याचबरोबर धनप्राप्ती देखील होते. तसेच या योगामध्ये काही गोष्टी आपल्याला चुकून करायच्या नसतात, त्यामुळे संकटांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. तर गुरुपुष्यामृत योगामध्ये नेमकं काय करायचं आहे की ज्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल ते आता मी तुम्हाला सांगते. आपल्याला 6 कामं करायची आहे. त्यातील पहिलं काम म्हणजे गुरुपुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सोने, चांदी किंवा हिऱ्याचे दागिने खरेदी करायचे आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला जास्त नाही, तुम्ही एखादी चांदीची अंगठी का होईना, एखादं ग्रॅम, एखादं गुंज सोनं, चांदी किंवा हिरा आपल्याला दागिने खरेदी करायचे आहे. खरेदी केल्यानंतर ते डायरेक्ट परिधान करायचं नाही आहे. तो जो दागिना असेल तो घरी आणायचा, देवघरामध्ये ठेवायचा आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करायची आहे. गुरुपुष्यामृत योगामध्येच तुम्ही सोनाराच्या दुकानात जायचं आहे, तिथून तुम्हाला जे वाटेल ते सोनं, चांदी, हिरा जशी तुमची ऐपत असेल त्याप्रमाणे तुम्ही दागिना खरेदी करू शकता. आणि तो दागिना घरी आणल्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. संपूर्ण गुरुपुष्यामृत योग होईपर्यंत हा दागिना आपण देवघरामध्येच ठेवायचा आहे. हा जो गुरुपुष्यामृत योग आहे त्यामध्ये दुसरं काम आपल्याला असं करायचं आहे ते म्हणजे गुरुपुष्यामृत योग सुरू झाला की या योगामध्ये गुंतवणूक करणं खूप शुभ मानले जाते. तुम्ही पैशांची गुंतवणूक करू शकता, तुम्ही सोन्या चांदीची किंवा दागिन्यांची गुंतवणूक केली तरीही चालेल. त्यानंतर तिसरं काम असं करायचं आहे, गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ मानला जातो, त्याला अमृत योग असं देखील म्हणतात. म्हणूनच तुम्ही जर वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर उद्याच्या गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्ही नवीन वाहन खरेदी केलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला बुक करायचं असेल, वेटिंगला असेल तर उद्याच्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही नक्कीच नवीन वाहनाची बुकिंग करू शकता. किंवा नवीन घराची खरेदी करायचा विचार असाल तर तुम्ही त्या समजा तुम्हाला बांधायचं असेल नवीन घर तर उद्या त्याची कुदळी मारली तरीही चालेल, किंवा मग तुम्ही जाऊन उद्या फ्लॅट असेल काही असेल तर ते बुक केलं तरीही चालेल, किंवा नवीन घराचं बांधकाम सुरू करायचं असेल तर उद्याच्या दिवशी ते सुरू केलं तरीही चालेल. चौथं काम, चौथा उपाय आपल्याला असा करायचा आहे, उद्या तुमचा जर काही व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर त्या संबंधित काही तुम्हाला नवीन वस्तू खरेदी करायची असेल, व्यवसायाच्या ठिकाणी नवीन मशिनरी खरेदी करायची असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर उद्याचा योग चांगला आहे, चांगला मुहूर्त आहे, तर तुम्ही ते खरेदी करू शकता किंवा तो व्यवसाय उद्या सुरू केला तरीही चालेल, उद्घाटन उद्या करू शकता. जर तुमचे कोणाकडे पैसे अडकलेले असतील तर ते परत मिळवण्यासाठी तुम्ही उद्या उपाय केले तर ते देखील शुभ ठरतात. पुढचं पाचवं काम आपल्याला असं करायचं आहे उद्या, ते म्हणजे समजा व्यक्तीच्या जीवनात चढउतार सुरूच असतात, तुमच्या आयुष्यात देखील काही चढउतार सुरू असेल, पैशांच्या समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, तर गुरुपुष्यामृत योगामध्ये समजा तुमच्या आयुष्यात पैशांच्या समस्या नसतील असतील तरीही देवी लक्ष्मीची पूजा गुरुपुष्यामृत योगामध्ये करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. नुसती पूजा करायची नाही तर त्यासोबतच लक्ष्मी स्तोत्राचे पठण देखील करायचं आहे. कमीत कमी 11 वेळेस आणि जास्तीत जास्त 108 वेळेस लक्ष्मी स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. समजा तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबवर ऐकलं तरीही चालेल. असं केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते आणि लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. तर जो तुम्हाला मुहूर्त सांगितलेला आहे गुरुपुष्यामृत योगाचा, साधारणतः सकाळी 11:30 ते संध्याकाळी 6:15 या वेळेत तुम्ही कधीही देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीला तुम्ही खीर अत्यंत प्रिय आहे, तर खीरेचा नैवेद्य बनवला तर देवी लक्ष्मी तुमच्यावर लवकर प्रसन्न होईल. त्याचबरोबर लक्ष्मी स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. पुढचं सहावं काम आपल्याला असं करायचं आहे, ते म्हणजे गुरुपुष्यामृत योगामध्ये गाईला गूळ खाऊ घालणं खूप शुभ मानलं जातं. समजा तुमच्याकडे घरी गाय असेल तर तुम्ही गाईला उद्या गूळ खाऊ घालायचा आहे. समजा तुम्ही शहरात राहत असाल तर गाई तुम्हाला दिसत असतील, जवळ गोशाळा असेल तर तिथे जाऊन तुम्ही उद्या गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. तसेच चांदीचा एखादा चौरस तुम्ही खरेदी करून त्याची पूजा करू शकता. असं जर उद्या तुम्ही केलं, गाईला गूळ खाऊ घातला तर यामुळे तुमच्या आयुष्यात काही आर्थिक समस्या असतील, तुमच्यावर खूप कर्ज झालेलं असेल तर त्या आर्थिक समस्या, ते कर्ज लवकर मुक्त होण्यासाठी मदत होते. त्यामुळे हा उपाय तुम्ही उद्या गुरुपुष्यामृत योगामध्ये नक्की करा. समजा या कामांपैकी तुम्हाला हे एकही काम करणं जमणार नसेल, तुम्ही जॉब करत असाल, बिझी असाल काही उद्याचं तुमचं शेड्यूल, तर फक्त गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्ही प्रवास करत असाल, काही करत असाल तर एकदा तरी लक्ष्मी स्तोत्राचं पठण करा किंवा मग आपल्या घरीच देवघरामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करा. त्यामुळे देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला कोणती कामं करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.